के टी एन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात के टी एन महाराष्ट्र न्यूज.
नाही मित्रांनो, आज आपण बघतो, मी जाहीर केलं मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तुम्ही जर मला मतदान सर्वांमध्ये आशीर्वाद दिला तर आज मी सांगतो तुम्हाला, जाहीर करतो की माझा जो काही आमदारकीचा फंड असेल त्या आमदारकीचा फंड चाळीस ते पन्नास पर्सेंट तुमच्या पोरांच्या शिक्षणावर खर्च केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या मित्रांनो.
मला आमदार केलं तर पन्नास टक्के फंड तुमच्या मुलासाठी खर्च करेन-डॉ पुंडलिक आमले. मी शेतकऱ्यांचा मुलगा होतो. शिक्षण घेतलं. शिक्षण घेतल्यामुळे मी आज तुमच्यासोबत बोलू शकत आहे. शिक्षणाची खूप ताकद आहे, त्यामुळे आपल्या मुला मुलींना शाळेत पाठवा, असे उद्गार वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर पुंडलिक आमले यांनी बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त बोलताना व्यक्त केले. वंचित बहुजन विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून ते किनवट विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात असून किनवट तालुक्याच्या शेवटच्या टोकापर्यंत प्रत्येक गावामध्ये मी दौरा केलेला आहे आणि अनेक गावात सभाही झाल्या आहेत. त्यामुळे मोठा जनसमुदाय आमच्यासोबत असल्याचे डॉक्टर आमले यांनी सांगितले.
उलगुलान चळवळ चालवून आपल्या महान अशा क्रांतिकारकाने बिरसा मुंडा यांनी सगळ्या इंग्रजांना एक उलगुलान चळवळ चालवून सगळे पळ करून सोडले होते मित्रांनो. हा युवा पिढीचा नेता होता ज्यांनी खरोखरच इंग्रजांच्या विरुद्ध बंड पुकारले आणि आपल्या अख्ख्या जगामध्ये एक आदिवाशांची चळवळ निर्माण करून एक आदिवाशांचा सन्मान वाढवला. अशा महान अशा क्रांतिकारकांना आपण सर्व नतमस्तक होऊया मित्रांनो. आज दहा वर्ष झाले, दहा पंधरा वर्ष झाले, सात आठ वर्षापासून आपण प्रत्येक गावामध्ये आपल्या क्रांतिकारकांची जयंती साजरी करतो मित्रांनो. नुसती जयंती साजरी करून खरोखरच त्या जयंती साजरी करून होणार नाही. माझ्या थाडा गावातील जे काही नागरिक आहे त्या नागरिकांना मी आव्हान करतो मित्रांनो, काहीतरी देणगी जमा करून आणि या देणगीच्या स्वरूपात वेगवेगळ्या स्वरूपाचे पुस्तक, ते बाबासाहेब आंबेडकरांचे असो की आपल्या क्रांतिकारक बिरसा मुंडांचे असो, असे वेगवेगळे पुस्तक आपण घेऊन आपापल्या विद्यार्थ्यांना, जे काही आपल्या शाळेतले लहान मोठे आहे, यांना जर आपण या बिरसा मुंडाच्या जयंतीनिमित्त त्यांना वेगवेगळा सन्मान करून जर पुरवले, खरोखरच त्यांचे विचार जोपर्यंत डोक्यात पेरणार नाही तोपर्यंत ही जयंती साजरी झाली अशी आपल्याला वाटणार नाही. मित्रांनो, मी पुढच्या वर्षी आव्हान करतो सगळ्यांना, इथं लिहिणारे असतील, वाचणारे असतील, फुले शाहू आंबेडकर चळवळीतील लोक असतील, खरोखर यांना मी आव्हान करतो की पुढच्या वेळेस तुम्ही जेव्हा जयंती साजरी करता त्यावेळेस खरोखरच अशी देणगी स्वरूपात जमा करून आपल्या गावातीलच विद्यार्थ्यांना कसे वेगवेगळ्या स्वरूपाचे पाहिजे. माझ्यासारखा एक एक शेतकऱ्याचा मुलगा, सालदाऱ्याचा मुलगा आज तुमच्या समोर दोन शब्द बोलतो. कशामुळे बोलत असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचा जो आपल्याला मंत्र दिला तो मंत्र जो शिक्षण घेऊन आज तुमच्या समोर उभा आहे. मित्रांनो, शिक्षणाला खूप महत्व दिलं पाहिजे, तरच तुमची गरिबी हटेल, तरच तुमच्या विचारामध्ये काहीतरी बदल होईल. म्हणून म्हणतो मित्रांनो, आज माझे वडील इथे आहेत, मी वडिलांना आव्हान करतो, इकडे या, इथे बसा, थोडस इथे येऊन बसा. हे माझे वडील आहेत, सालदाऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्यांचा मुलगा आहे, कष्ट केले, डॉक्टर झालो, ज्यावेळेस स्वतःच्या
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.